नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. या वनस्पतीचं नाव सांगण्या अगोदर या वनस्पतीची मी तुम्हाला थोडक्यात अशी ओळख करून देतो. सध्या केसांची खूप समस्या चालू आहे आणि या केसांची समस्या सोडवण्यासाठी या आयुर्वेदिक वनस्पतीचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर त्या वनस्पतीचं नाव आहे माका. माका ही वनस्पती जिथं पाणथळ जमीन, सतत ओली असणारी अशा ठिकाणी 12 महिने ही वनस्पती आपल्याला दिसून येते. तर या वनस्पतीचा उपयोग म्हणजे केस गळती, केस काळे होणे यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. आणि इथे बघत असाल माझ्या पाठीमागे हे सोयाबीनचं शेत आहे. या सोयाबीनच्या शेतामध्ये इथे तुम्हाला दिसत असेल हे झाड मी उपटलेलं आहे आणि इथं दुसरं झाड उपटलेलं आहे. आता मी हे झाड तुम्हाला जवळून दोन्ही दाखवतो. तर ही ओळखायची कशी याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि याचा आपण औषध उपयोग सुद्धा बघणार आहोत. तर ही माका किंवा हिंदीमध्ये याला भृंगराज असं म्हणतात. यापासून डोक्याला लावण्यासाठी तेल बनवण्यात येतं आणि हे तेल केसांच्या वाढीसाठी की केस गळू नये आणि नवीन केस येण्यासाठी या वनस्पतीच्या तेलाचा खूप फायदा होतो. तसेच इतर आजारावर देखील या वनस्पतीचा उपयोग केला जातो. औषधामध्ये या वनस्पतीचं संपूर्ण पंचांग हे वापरण्यात येतं. पंचांग म्हणजे याचं मूळ, खोड, जे पानं, याचे फुलं आणि याचे बिया हे सर्व औषधामध्ये वापरतात. तर या वनस्पतीला ओळखायचं कसं, कारण काय होतं आपल्या शेतात जे इतर गवत असतात हे गवत आणि ही माका नावाची वनस्पती ही बरेच प्रकारात साम्य असते, कारण याची पानं वगैरे इतर गवताची काही काही गवताची सुद्धा असे दिसतात. तर मग नवीन जे व्यक्ती असतात त्यांना थोडंसं अडचण जाते ही वनस्पती ओळखण्यामध्ये. तर ती ओळखायची कशी, तर याला म्हणजे एक तर हे फूल असतं, हे फूल दिसत असेल बघा इथं, हे जवळून दाखवतो इथं, हे अशा प्रकारचं फूल आहे, दिसलं तर तुम्हाला हे ओळखायचं की हे माका आहे. आणि याला इथं बघा हे छोटे छोटे इथं दिसत असतील तुम्हाला, हे इथं आणि इथं सुद्धा हे याला फुलं लागायला लागलेत. आणि हे पक्व झाल्यानंतर हे काळसर रंगाचं होतं.
हे एक याची ओळख करण्याची पद्धत झाली. आणि याची ही दांडी जी असते की नाही, हे खोड म्हणू आपण, हे मांसल असतं. आणखीन सगळ्यात मुख्य म्हणजे याची ओळखण्याची पद्धत. आता तुम्हाला माझे हात दिसत असतील, हे दोन्ही स्वच्छ आहेत, परंतु आता मी काय करतो, याचं हे पान घेतो, एक दोन पानं तोडतो. हे पानं मी तोडलेले आहेत, हात माझा तुम्हाला स्वच्छ दिसत असेल. आणि हे पानं काय करतो मी आता, हे फक्त असे बोटात घ्यायचे आणि चुरगळायचे. आता इथे वनस्पतीचे जे आपण पानं घेतो, चुरगळतो आणि त्यातून सुद्धा एक प्रकारचा हिरवट असा रस निघतो. यातून सुद्धा हे काहीसं असंच होतं, परंतु बघूया आता हा हिरवट रस निघायला चालू झालेला दिसत असेल तुम्हाला. आता निघायला लागला याच्यातून रस. आता मी हे चोळत आहे हातावर, हे दोन तीनच पानं घेऊन चोळायला लागलेलो आहे. आणि हे याचा जो चोथ आहे हा टाकून दिला. तर माझा हात तुम्हाला काय झालेला, काळा झालेला दिसत असेल, दिसतोय हात काळा झालेला. तर यामुळे ओळखायचं की ही माका नावाची वनस्पती आहे. डोक्याच्या केसाला काळा रंग येण्यासाठी सुद्धा याचा चांगला उपयोग होतो. ही जर सतत एक 4-6 महिने याचा रस लावला तर डोक्याचे केस हे काळे होतात, परंतु तो व्यवस्थित लावला पाहिजे, याच्यातून तेल व्यवस्थित केलं पाहिजे, तयार केलं पाहिजे, असा याचा उपयोग आहे. तुम्ही बघितलं असेल, हे जे मुळं असतात याचे, या वनस्पतीला बऱ्याच प्रमाणात आहेत बघा खाली मुळं. काही काही वनस्पतीला एकच मुळं असतं, तसं न होता याला बरेच मुळं आहेत. आणि जे तेलाची बाटली असते, तुम्ही भृंगराज तेल किंवा माका तेल म्हणून घेता, तर त्यामध्ये हे मुळं टाकलेले असतात. जिथं 12 महिने जमीन बागायत असते त्या ठिकाणी याचं जर बी पडलं तर ते आपल्याला सहजासहजी हे मिळून येतं. याचं तेल बरंच सध्या महाग आहे, परंतु तुम्ही जर प्रयत्न केला आणि आजूबाजूला हुडकलं तर ही वनस्पती तुम्हाला सहजासहजी मिळू शकते. ह्या अशा ओलसर जमिनीमध्ये ही वनस्पती आपल्याला सहजासहजी सापडते. सध्या ही वनस्पती पूर्ण वाढ झाल्यानंतर याचे जे पानं असतात ते काळसर पडतात आणि नंतर वाळून जातात. याचं बी वाळल्यानंतर आपोआप खाली पडतं, ते वाऱ्यानं पावसानं वाहून जातं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी आणि नवीन याचे रोपं तयार होतात. सध्या आता या महिन्यामध्ये हा 10वा म्हणजे ऑक्टोबर महिना चालू आहे आणि या महिन्यामध्ये ही वनस्पती आपल्याला सध्या आता भरपूर सापडते. ही वाळून सुद्धा ठेवता येते. ही सावलीमध्ये ही वनस्पती वाळवायची, यापासून पावडर तयार करायची आणि ती आपण तेल बनवण्यासाठी वापरायची.
माका ही जी वनस्पती आहे ही शेतात व पाणथळ जमिनीमध्ये याचे रोपं तयार होतात. याची उंची साधारण 1.5-2 फुटापर्यंत झालेली आपल्याला दिसून येते. माका ही जी वनस्पती आहे याचे गुणधर्म म्हणजे हा थोडासा कडसर, सूज नाहीशी करणारा, कफ, वायू, खोकला, दमा, कृमी, आमदोष यांचा नाशक आहे. या माक्याचे औषध उपयोग आज आपण बघणार आहोत. याचे औषध उपयोग म्हणजे ज्यावेळेस बघा एखाद्याला अर्ध डोकं दुखतो, खूप त्रास होतो, डोक्याचा अर्धा भाग दुखतो, कधी डावा भाग दुखतो आणि कधी उजवा भाग दुखतो, तर त्याला अर्ध डोके दुखणे म्हणतात. तर त्यावेळेस या माक्याचा औषध उपयोग केला जातो. माक्याचा रस आणि शेळीचं दूध हे दोन्ही हे समप्रमाणात, थोडंसं अर्धा चमचा माक्याचा रस आणि अर्धा चमचा शेळीचं दूध हे दोन्ही साधारण थोडंसं कोमट करायचं आणि कोमट करून ज्या भागात आपल्याला डोकं दुखत असेल त्या भागात त्याचे 2-2 थेंब नाकामध्ये घालायचे. असा एक याचा एक उपयोग आहे. किंवा याचा दुसरा प्रकारे सुद्धा उपयोग केला जातो. हे माक्याचा रस याच्यामध्ये थोडीशी मिरी जी असते मसाल्यामध्ये वापरली जाते ती वाटायची अशी आणि त्या कपाळावर याचा लेप लावायचा. यामुळे सुद्धा हे अर्ध जे डोकं दुखणार आहे हे कमी येतं. तसेच लहान मुलांच्या पोटात डब्बा झालेला आहे बघा, डब्बा रोग तुम्ही कधी ऐकला असेल, लहान मुलांना होतो. तर त्यावेळेस माक्याचा रस आणि दूध हे दोन्ही एकत्र करून त्या मुलाची शक्ती बघून त्याला पिण्यासाठी द्यायचं आहे. ज्या ठिकाणी सूज आलेली असते त्यावेळेस सुद्धा याचा एक चांगला उपयोग होतो. जर पायाला, हातापायाला मुरगळून जर सूज आलेली असेल तर त्यावेळेस माक्याच्या रसात मिऱ्याची पूड ही उगाळून ती जिथं आपल्याला सुजलेलं असेल त्या सुजेवर हे बांधायचं आहे, त्यामुळं सूज लवकर उतरण्यास मदत होते.